श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र
भगवान की जय.
महारुद्र हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्रीरामचंद्राय नमो नमः. वाचवावया लक्ष्मण करावे सवेग गमन, म्हणून धरिले दोन्ही चरण वेगी प्रयाण करावे.
महान अशा प्रकारचं गौरीपुत्र गणेशाला त्या ठिकाणी कौशल्यापुत्र रामचंद्र प्रभूला नमस्कार करून महाराज महान अशा प्रकारचा शक्ती प्रसंगातला दुसरा अध्याय असणारा याच्यात असणारे कोण अशा प्रकारचे मारुतीरायाला असणारा त्या ठिकाणी आणि उड्डाण करून औषधी आणण्यासाठी मारुतीरायाचे दोन्ही चरण त्यावेळेला धरले आहे.
तू आमुचा जीवदाता, तुआ चुकविली भव व्यथा, बहु बोलणे न घडे सर्वथा, सद्गुरु तत्वता तू आम्हा.
असं त्यावेळेला सुषेण वैद्य म्हणू लागला, हे मारुतीराया, धन्य धन्य अशा प्रकारचं तू आमचा असणारा सद्गुरूच आहेस. अशा प्रकारचं जन्म मरणाच्या फेऱ्यातली भव येत असणारी तू ही चुकविली, चुकवून तू असणार काय केलं, आमचं कृत कल्याण केलं असणार त्या ठिकाणी. तुझ्यामुळे अशा प्रकारचं आम्ही भगवंताच्या भक्तीला लागलो.
तुझे चुकलो भव भ्रमा, तुझे आम्हा श्रीरामी प्रेमा, प्रिय व्हावया वानरामा, बलवंगमा उठ वेगी.
मग त्या ठिकाणी अशा प्रकारचं हे मारुतीराया, तुमच्यामुळे असणार आम्ही अशा प्रकारचं महाराज भगवंताच्या भक्तीला लागलो आणि जो मायारूपी भवभ्रम होता तो असणारा आमचा नाहीसा झाला. नाहीसा होऊन असणारा महाराज काय झाला अशा प्रकारचं आमचं कृतकल्याण हे तुमच्यामुळे झालं. लवकरात लवकर उठा आणि मारुतीराया विनंती आहे, ताबडतोब औषधी आणण्यासाठी सज्ज व्हा.
चित्ती धरोनी रघुनंदन करावे सवेग प्रयाण, तेणे सकळ अर्थ संपादून विजयी होऊन येशील.
मग आता सुषेण वैद्य म्हणू लागला, हे मारुती, अशा प्रकारचा चित्ताच्या ठिकाणी असणार काय करा, श्रीराम जय राम जय जय राम असा नामचिंतन करायचा आणि करून अशा प्रकारचं वेगानं ताबडतोब उड्डाण करायचं. हे भगवंताच्या सकळ मंगळ श्री विठ्ठलाची पाय आधी असं स्मरण करून कार्याला लागायचं. कार्य सिद्धीला जाईल आणि गेल्याच्या नंतर आपलं सर्वांचं कसं कल्याण होईल.
माझे स्वामी श्रीरामयासी, माझे भक्ती सुख वानरांसी, ते मज सांगसी स्मरणसी, ऐसे मानसी न मानावे.
मग त्यावेळेला अशा माझ्यामुळं असणार वानराला सुख अशा प्रकारचं माझ्यामुळं असणारं महाराज सगळे रामचंद्र प्रभूच्या भक्तीला लागले. सर्व काही माझ्यामुळं असं घडलेलं आहे. असं जर म्हणून मनाच्या ठिकाणी आणशील, आणूच नको असणार त्या ठिकाणी, कारण अशा प्रकारचा एक जरी अहंकार आला तर सगळं काही मातीत जाईल, असं महाराज त्यावेळेला मारुत्र्याला म्हणतात.
प्रेमाची जाती ऐसीच आहे.